सप्रेम जय भीम. बिहार विधानसभा निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा निकाल काल आपल्या समोर आलेला आहे. या निकालासंदर्भामध्ये अनेक जण वेगवेगळी मतं व्यक्त करत आहेत. काही लोक हा मतदानाचा कौल स्वीकारत आहेत, तर अनेक लोक ह्या मतदानाला नाकारत आहेत. या दोघांमध्ये आपली नेमकी काय भूमिका असली पाहिजे हे मी जाणून घेतलं आणि मग नेहमीप्रमाणे निवडणुकीचा दोन हजार वीसचा डेटा, दोन हजार पंचवीसचा डेटा, या कालावधीमध्ये सर्व पक्षांना मिळालेली मतं दोन्हींचं आकलन केलं. सद्यस्थितीमध्ये गेल्या दोन वर्षापासून, विशेषतः आठ महिन्यांपासून ते एक वर्षापासून विरोधी पक्ष असणाऱ्या महागठबंधननं निवडणुकीच्या दृष्टिकोनातून केलेली तयारी आणि त्या तयारीला प्रतिवाद करत असताना नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष यांनी घेतलेली भूमिका याचं अवलोकन केल्यानंतर मी हे निवडणुकीचे निकाल अत्यंत आश्चर्यकारक आहे हे मी मानायला तयार झालेलो आहे. आश्चर्यकारक यासाठी आहे की ज्या ज्या वेळेला मी या वर्षी गेल्या वर्षभरापासून विरोधी पक्षानं, विशेषतः राहुल गांधी आणि लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांनी ज्या पद्धतीचं वातावरण ढवळून काढलं होतं ते पाहिल्यानंतर त्यांना प्राप्त झालेलं जनसमर्थन हे निश्चित सत्ता परिवर्तनाचं होतं. निश्चित सत्ता परिवर्तनाचं यासाठी मी म्हणतो की ते सर्व लोकांमध्ये सर्व स्तरातून दिसत होतं. वोट चोरीचा मुद्दा आणि त्यांची वोट अधिकार यात्रा, त्याचबरोबरीनं त्यांनी चालवलेल्या संपर्क मोहिमा आणि त्या संयुक्तपणे चालवलेल्या याचा एक निश्चित परिणाम बिहारच्या राजकारणावर होताना दिसत होता व ती लो सर्व मतांमध्ये गर्दी कन्वर्ट होईल अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली होती. ही परिस्थिती जशी मीडियाच्या लक्षात येत होती, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या लक्षात होती, ती परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या चाणक्य असणाऱ्या लोकांकडनं सुटणारी नव्हती. परंतु ते गोंधळलेले होते. गेले वर्षभरामध्ये जो काही एक मोठा प्रवाह प्रचाराचा यांनी सुरू केला होता विरोधी पक्षांनी, महागठबंधननी, तो कसा भेदायचा हा एक मोठा प्रश्न बिहारच्या सत्ताधारी पक्षासमोर नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षासमोर होता आणि तो त्यांना निश्चित भेदता येत नव्हता. मग अशा वेळेला काय करावं या विचारात असतानाच दुसरीकडे मात्र निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करून जी वोट अधिकार यात्रा, वोट चोरीची जी मोहीम चालवली होती त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाबद्दल निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने संपूर्णतः अविश्वास निर्माण करण्यात आला करण्यामध्ये महागठबंधन यशस्वी ठरलं होतं. महागठबंधननी भूमिका घेत पहिल्यांदाच एखाद्या राज्याचा महायुतीचा किंवा महागठबंधनचा उमेदवार सुद्धा मुख्यमंत्री म्हणून घोषित केला होता तेजस्वी यादवांच्या निमित्तानं.
एकंदरीतच कुठेच ह्यांचा गोंधळ दिसत नाही. एकसूत्रता यांच्या प्रचारामध्ये व एकत्रीकरण यांच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये जाणवत असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडला धक्का बसत होता आणि ते अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत होतं आणि तशी बॉडी लँग्वेज आणि तशी एकंदरीत बिहारची परिस्थिती देशभर पाहिली जात होती. जोपर्यंत यांची वोट अधिकार यात्रा सुरू होती तोपर्यंत यांना कोणत्याही प्रकारे डिस्टर्ब करण्याचं किंवा यांना कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर देण्याचं धारिष्ट्य हे भारतीय जनता पक्षाकडे नव्हतं. किंबहुना भारतीय जनता पक्षाचा कोणता प्रतिनिधी जर वोट अधिकार यात्रेसंदर्भामध्ये किंवा वोट चोरी संदर्भामध्ये जर बोलत होता तर तो चेष्टेचा विषय बनत होता. इतकं वातावरण बिहारमध्ये महागठबंधनच्या बाजूने तयार झालेलं मी पाहिलेले. माझे अनेक सहकारी बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचारासाठी निवडणूक पूर्ण वातावरणामध्ये काम करत होते. त्यांचे सर्वे, त्यांचं जन्म हे निश्चितच त्याच पद्धतीचं आणि ते विश्वासार्ह, कारण ते फील्डवर होते. दुसरीकडे मग आता ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांनी शेवटी भात्यातला अस्त्र बाहेर काढलं आणि फ्री की रेवडी, मुफ्त की रेवडी हा शब्दप्रयोग देशाच्या प्रधानमंत्र्यांनी वापरला होता. तो काँग्रेसच्या विरुद्ध वापरला होता, विशेषतः तो आम आदमी पक्षाच्या विरोधात वापरला होता. नागरी सुविधा ज्या मुफ्त व कमी किमतीमध्ये दिल्या जातात, विशेषतः शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि इलेक्ट्रिसिटी असेल, ह्या ज्या गरिबांना योजना सरकारकडून दिल्या जात होत्या त्या संदर्भामध्ये त्यांनी मुफ्त की रेवडी हा शब्द वापरला, कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की लोकांना जर सुविधा मिळाल्या तर आपलं कसं होणार, हा त्यांना प्रश्न सतत होता. आणि म्हणून त्यांनी या राजकारणाला विरोध करणारं एक विधान हरियाणा निवडणुकीमध्ये का कुठल्या एका निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींनी केलं होतं. बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर व पूर्व काही दिवस अगोदर म्हणजे निवडणूक यंत्रणा सक्रिय झाली, निवडणूक आयोग सक्रिय झाला आणि त्यानंतरनं दोन महिन्यावर किंवा एक महिन्यावर निवडणुका होत असताना बिहारमधल्या सुमारे दीड कोटी महिलांना, आकडा माझा लक्षात घ्या, दीड कोटी महिलांना दहा हजार रुपये मुख्यमंत्री विकास योजनेच्या माध्यमातून थेट ट्रान्सफर केले गेले. दहा हजार रुपये बिहारमध्ये अत्यंत मोठी रक्कम आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांनी पंधराशे रुपयाच्या योजनेमध्ये सरकार बनवलं होतं आणि त्याची रक्कम होती साधारणपणे साडेनऊ हजार रुपये अशी काहीतरी आतापर्यंत त्यापर्यंत गेली होती ती रक्कम नऊ नऊ हजार रुपये. लाडली बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये ती पण हजार रुपये पंधराशे रुपयाची होती. मग ह्या पैशांच्या जोरावर त्यांनी एक कॅल्क्युलेशन केलं, पंधराशे रुपयावर सत्ता जर देऊ शकतात तर थेट दहा हजार रुपये दीड कोटी मतदारांना त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये दिले, सरकारी तिजोरीतून दिले. मुफ्त की रेवडी ज्याला म्हणता येईल ते खऱ्या अर्थानं मुफ्त की रेवडी म्हणून त्यांनी दिले आणि एक प्रकारे मतदान विकत घेण्याचा यशस्वी प्रयत्न केला. सरकारी पैशातून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा सांगतो, सरकारी यंत्रणेचा, सरकारी डेटाचा, सरकारी पैशाचा उपयोग करून मतदार विकत घेण्याचं काम नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष यांनी केल्यामुळे आता या निवडणुकीमध्ये आपल्या हाती फारसं काही लागणार नाही अशी एक वातावरण जे डी आर जे डी आणि काँग्रेसच्या महागठबंधनामध्ये सुरू झालं होतं. आणि या संदर्भामध्ये ही भूमिका भेदणं हे त्यांना शक्य होणार नव्हतं हे जाणवत होतं. आणि म्हणून आपण पाहिलं की शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या प्रचारामध्ये तो जिवंतपणा फार क्वचित जाणवत होता. तरी सुद्धा आरजेडी प्रमुख नितीश कुमार असतील, सॉरी आरजेडी प्रमुख तेजस्वी यादव असतील किंवा राहुल गांधी यांनी प्रचारामध्ये जोम धरला, लोकांशी चर्चा केली, संवाद केले आणि त्यांनी निवडणुकांना सामोरे गेले. या निवडणुकांचा निकाल जो आहे तो अत्यंत आश्चर्यकारक, दोन दोनशे चार वगैरे वगैरे जागा एनडीएला महा एनडीएला आणि बाकीच्या नाही तर म्हणजे वन थर्ड पेक्षा जास्त म्हणजे बिहारमध्ये विरोधी पक्ष नेता राहणार नाही अशा पद्धतीचं मतदान हे त्यांनी घेतलं, सीट्स त्यांनी प्राप्त करून घेतल्या. मग त्यानंतर मी तातडीनं सायंकाळी सहा वाजताच काल निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं त्यांचा डेटा चेक करतो. मागच्या वर्षी आरजेडीला जेवढी मतं होती तेवढीच मतं तेवढीच मतं ही या निवडणुकीमध्ये किंबहुना त्यापेक्षा वीस दहा बारा लाख मतं ही वाढलेली आहे. मी पुन्हा सांगतो, तेजस्वी यादव यांच्या पक्षाला मागच्या पाच वर्षाच्या निवडणुकीपेक्षा या वर्षी मतं वाढलेली आहेत. बावीस टक्क्यांपेक्षा जास्त मतदान हे तेवीस टक्के मतदान हे त्यांच्या पक्षाने घेतलेलं आहे. या दीड कोटी मतदारांना दहा दहा दीड कोटी महिला मतदारांना, सज्ञान महिला मतदारांना दहा हजार रुपये लाच स्वरूपात दिल्यानंतर सुद्धा या रणधुमाळीमध्ये त्यांनी त्यांचं मतदान कायम ठेवलेलं आहे, वाढवलेलं आहे. तीच परिस्थिती महागठबंधनचे काँग्रेस असतील किंवा अन्य पक्षांची राहिलेली आहे. मग हे मतदान म्हणजे ज्या वेळेला बावीस ते तेवीस टक्के मतदान आरजेडीला दोन हजार वीस मध्ये होती त्यावेळेला त्यांची एकाहत्तर सीट होते आणि तेवीस टक्के मतदान आज आहे आणि त्यांच्याकडे चोवीस सीट्स आहेत. हा जी तफावत आहे ही वाढलेल्या मतांची आहे. मग ही वाढलेली मतं नेमकी कोणती आहेत, कोणाची आहेत? तर ही वाढलेली मतं निश्चितच विकत घेतलेल्या मतदारांची आहेत. होय, ही निश्चितच विकत घेतलेल्या मतदारांचीच मतं आहेत का याचा विचार आपण करायला हवा. आणि ज्यांनी निवडणूक पूर्व दोन महिन्यांपूर्वीच आपला पराभव मान्य केला आणि मतदारांना विकत घेण्यासाठी जनतेच्या पैशावर तिजोरीवर डल्ला मारला, त्या जनता दल युनायटेड आणि भारतीय जनता पक्षाला हा पराभव आपण देऊ, हा विजय आपण देऊ शकतो का याचा विचार सुज्ञांनी करावा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की बिहार निवडणुकाच्या निकालांना अनेक आस्पेक्ट, अनेक वेगवेगळे आयाम आहेत, ज्यामध्ये दिल्ली येथे झालेल्या बॉम्बस्फोटाच्या घटनेचं चित्रीकरण चोवीस तास अठ्ठेचाळीस तास वृत्तवाहिन्यांनी, विशेषतः हिंदी वृत्तवाहिन्यांनी ज्या पद्धतीनं केलं होतं ते पोलरायझेशन करण्यासंदर्भामध्ये बिहारमध्ये अत्यंत प्रभावी ठरल्याची एक धक्कादायक माहिती पहिल्या टप्प्यामध्ये आता बाहेर येत आहे. दहा हजार रुपये दीड कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणं ही एक बाब आपल्या समोर येत आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमी लक्षात घेता आपण निवडणुकींसाठी आव्हान म्हणून जर कोणाला स्वीकारलं पाहिजे तर ते विक्री विकत जाण्यास तयार असलेल्या, विक्रीस तयार असलेल्या मतदारांनाच आपल्याला आव्हान समजायला हवं आणि त्यांच्यापासून सावध व्हायला हवं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम. मी राहुल डंबाळे.